Hello everyone, good afternoon. Shraddha's vlog number वनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आता दुपारचे अडीच वाजलेले आहे. सकाळपासून मी आज काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण की काही काम असं वे विशेष काही नव्हतं. जी रोजची कामं असतात ना आपली, तीच कामं होती. आणि तुम्ही बघितलं व्हिडिओच्या सुरुवातीलाच की आपल्या टाईल्स वगैरे आलेल्या आहेत, पण आहे ना टाईल्स खूप उशिरा आल्या. जवळजवळ साडेबारा बारा साडेबारा वाजून गेले होते. त्याच्यामुळे आजही आपलं काम काही चालू झालं नाही आहे. आता उद्यापासून चालू होणार आहे. ठीक आहे, जाऊ द्या. उद्या आहे आपला मस्त स्वामींचा गुरुवार. चांगल्या दिवसापासून छान अशी कामाची सुरुवात होईल आपल्या. आणि ही जी कामं असतात ना, प्लंबिंगचं असू द्या, घराचं असू द्या, कोणतंही काम ना, हे लो म्हणजे त्या लोकांचा टायमिंगच असतो की सकाळी आठ ते नऊ वाजेपासून ते येतात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. त्यामुळे बारा साडेबारा एक वाजता येऊन मग त्यांचं काही कामही एवढं पाहिजे तसं झालं नसतं. मग सर्व काही मटेरियल आज आलेलं आहे. वाळू वगैरे सुद्धा आली, जे पण काही लागतं, रेती वगैरे आणि टाईल्स वगैरे पण आल्या. तर तुम्हाला मी ते थोडंफार शेअर केलं. त्याच्यानंतर मग सकाळची रोजचीच कामं होती. आज आम्हाला पाच दिवसानंतर पाणी आलं. सकाळची घाई गडबड असते, त्यामुळे ना सकाळी सकाळी जास्त काही शूट करायला जमत नाही. मग कपडे भांडी वगैरे सगळं झालं. पोछा वगैरे काही केलाच नाही, कारण की मला असं वाटलं होतं की काम चालू होईल म्हणून मग मी केलाच नाही. आणि मग उशीर झाला, मलाही कंटाळा आला. जेवण वगैरे झालं. आता गिलक्याची भाजी पोळी असं केलं होतं. आणि आज ना मी खूप दिवसानंतर अशी बसली आहे, जरा अशी काहीतरी काम करत बसले. तर बघा तुम्हाला दाखवते, इथे साडी दिसते तुम्हाला. तर मी ना आज साडीला फॉल लावते माझ्या. हे बघा, तर ही जी सा ही साडी जी आहे ना, तिला खूप दिवस झाले एक साईडने मी मशीनवर फॉल लावून ठेवला होता आणि एक साईड लावायची राहिली होती. तर बघा ही ही साडी आहे, वांगी कलरची साडी. तुम्हाला व्हिडिओ दुस वेगळा दिसतोय. अशी सिंथेटिक साडी आहे. म्हटलं बरी आहे पटकन जवळच्या जवळ घालायला वगैरे. दोन तीन वेळेस असं झालं, मी नेसायला काढली आणि मग मला कळालं, समजलं, अरे लक्षात आलं की अरे फॉलच लावला नाही. तर म्हटलं चला आज ना हिला फॉल वगैरे लावून घेते. आणि ना मला जरा मशीनचं सुद्धा काम आहे, कुर्तीज वगैरे फिटिंग करायची आहे. पण आता मशीन चालते की नाही, कारण की माझी मशीन आहे ना खूप दिवस झाले, महिने झाले बंद आहे आणि ना ती मध्ये मध्ये चालत पण नव्हती, त्यामुळे मी तिला ठेवून दिली होती. आणि आता ह्या कामाच्या गर्दीत तर बघितलंच नाही तिच्याकडे. तर ठीक आहे, चला आता आता इथून पुढे जे पण काय असेल ना ते तुमच्याशी शेअर करेल. तर पहिले आता साडीला फॉल वगैरे लावून घेते. आणि माझा जरा अवतार तुम्ही बघत असाल, गरम वगैरे खूप होतं. हेअर ऑइलिंग क्या सॉरी हेअर वॉश काय मी केला नाही, त्यामुळे ना ते असे केस पण चप्पू चप्पू दिसतात आणि सगळा चेहरासुद्धा असा तेलकट वगैरे दिसतो. पण खूप खरंच सांगते, दोन दिवस जर आपण तेल लावून ठेवलं ना, चेहरा अगदी छान मॉइश्चराईज होतो ना, दुसऱ्या मॉइश्चरायझरची गरजच पडत नाही. कारण की आपल्या डोक्यातलं तेल जे आहे ना ते छान असं मस्त चेहऱ्यावर उतरतं आणि असं मस्त तुकतुकीत चेहरा. मला स्वतःला तरी दोन दिवसाचा असा अनुभव आला, छान असं ड्रायनेस अजिबात जाणवत नाही. तर ठीक आहे, तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. तर चला आता फॉल वगैरे लावून घेते आणि मग बाकीचं जे पण काय असेल ते इथून पुढे तुम्हाला दाखवेलच. चलो चला मग आज ना खूप दिवसानंतर हे काम करायला बसली होती. म्हणजेच ना जसं साडीला फॉल लावायला घेतला होता तो खूप दिवस झाले, म्हणजे खूप महिने झाले का ही साडी ना तशीच होती कपाटामध्ये. आणि जेव्हा कधी मी जसं तुम्हाला बोली घालायला जायची तेव्हा लक्षात यायचं. आणि बरीचशी मशीनची कामं वगैरे आहेत बाकी आहेत, पण ना घरातलंच एवढं काही असतं ना की खरं दुपारी ना एक ते दीड तास मिळतो ना, त्याच्यामध्ये मशीनवर बसायचा खरंच कंटाळा येतो. आणि ती मध्ये मध्ये त्रास पण देत होती, मशीन चालतच नव्हती, मध्येच ना व्यवस्थित शिलाई येत नव्हती. त्यामुळे मग मी तिच्याकडे काही लक्ष दिलं नाही, ऑइलिंग केली मध्ये आणि परत पुन्हा हातच लावला नाही. तर आता फॉल वगैरे माझा लावून झाला होता. आणि बघा अशी खूप सिम्पल साधी सिम्पल साडी आहे, अगदी लाईट वेट आहे, पटकन घालायला ना खूप छान आहे. तर म्हटलं चला हिला ना छान असं हे करून ठेवते, फॉल वगैरे लावून ठेवते. तर बघा अशी छान वांगी कलरची साडी आहे आणि अशी तिला काट आहे ब्र गोल्डन कलरमध्ये आणि खालीसुद्धा अशी डिझाईन आहे थोडीशी. तर फॉल वगैरे लावून घेतला आणि मग शौरू तुम्हाला दिसतच असेल, त्याचं जेवण वगैरे झालं आणि मग त्याला आता परत काहीतरी खायचं होतं. मग मी मागे त्याला टरबूजचा मिल्कशेक बनवून दिला होता. मग तो मला म्हणत होता की मला पुन्हा तसाच दे थोडासा बनवून. तर आता कालच मंगळवार होता, इथं बाजारातून आम्ही कलिंगड आणलं होतं टरबूज, जसं तुम्हाला दाखवलं होतं मी. तर आता म्हटलं चला मिल्कशेक बनवते आणि तुम्हाला पण दाखवते. तर काही नाही, टरबूजाच्या दोन स्लाईस घेतल्या, बिया वगैरे त्याच्यातलं काढून घेतल्या, डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच कट करून घेते. याच्यामध्ये ना जे रेडीमेड थोडंफार सरबत असतं ना त्याचा थोडासा पल्प किंवा मग आहे ना सब्जा जो असतो ना, सब्जा जर भिजवून आपण ॲड केला नाही ह्या ज्यूसमध्ये तर अजून पण छान लागतं. आता माझ्याकडे हे ह्या काहीच गोष्टी नाही आहेत, तर मी म्हटलं आहे त्याच्यामध्येच करूया. तर टरबुजाचे ना तुकडे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते, आपल्याला जेवढा ज्यूस बनवायचा आहे तेवढं. आणि त्याच्यामध्येच आहे ना मग मी दूध पण ॲड करणार आहे, दूध आणि साखर. तर पाणी अजिबात घालायचं नाही, शक्यतो घालायचंच नाही पाणी. आपण नंतर जे आईस क्यूब टाकतो ना ते सुद्धा अवॉइड करायचे, कारण आहे ना आईस क्यूबने आपला ज्यूस जो असतो ना, कोणताही ज्यूस तुम्ही करा, त्याच्याने बघा आईस क्यूब टाकल्यामुळे ना ते असे थोडेफार पानचट लागतात. तर त्यासाठी मी आईस क्यूब नाही टाकणार आहे. मी डायरेक्टली आता क्यू म्हणजे टरबुजाचे काप करून घेतले आणि आता त्याच्यामध्ये ना मी दूध ॲड करते. आपल्याला जसा ज्यूस पाहिजे ना घट्ट पातळ तसं मी याच्यामध्ये दूध ॲड केलं आणि साखर टाकलेली आहे. तर नाही म्हटलं तरी थोडाफार आहे ना घट्टच असतो, जास्त पातळ करायचं नाही, जसं बोलली तुम्हाला पानचट लागतो. तर बघा आता दूध ॲड केलं, आता याच्यामध्ये ना साखर ॲड करून घेते. आता टरबूजही गोडच असतं त्यामुळे साखर प्रमाणात ॲड करून घेते आणि ना मिक्सरला फिरवून घेते.
शौरू. आता मी ना चार वाजेनंतरचं पूर्ण रुटीन थोडंफार स्किप केलेलं आहे, म्हणजे की भांडे वगैरे आवरणं, चहा वगैरे करणं आणि डायरेक्टली तुम्हाला संध्याकाळीच भेटते आहे. तर बघा इथे मी मसाल्याची तयारी केलेली आहे. तर आज ना आपण नवीन गरम मसाला जो बनवला ना, काळा मसाला जो बनवला ना, तो वापरून मस्त अशी भाजी बनवणार आहे. तर इथे मसाला कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर ह्या सगळ्या गोष्टी मी कट करून घेतल्या आणि आता ना तव्यावर मस्त असं भाजून घेते आहे. मसाला आपला रेग्युलर जसा आपण बनवतो तसाच मसाला मी इथे बनवून घेतला आणि भाजून घेतला. भाजल्यानंतर तो मस्तपैकी ना मिक्सरला फिरवून घेतला, बारीक केला आणि आता फोडणी पण करते. तर पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तेला तेल असं छान गरम झाल्यानंतर कडक अशी ना कढीपत्त्याची फोडणी द्यायची. कढीपत्ता छान असा उडला, नाचायला लागला की त्याच्यामध्ये वाटलेला मसाला टाकायचा. तर आता फोडणी करते. तुम्हाला मध्ये मध्ये थोडाफार आवाज येईल, कारण की एडिटिंग दुसऱ्या दिवशी करते आणि घरामध्ये काम चालू आहे, त्यामुळे तुम्हाला तो आवाज येतोय थोडाफार. तर चला वळूया आपल्या रेसिपीकडे. तर बघा आता मसाला छान परतवून घ्यायचा, तेल सुटेपर्यंत अगदी मसाला आपल्याला ना परतवून घ्यायचा आहे. जसं आपण नेहमी काळ्या मसाल्याच्या म्हणजे मसाल्याची भाजी करतो ना तसंच. तर आता याच्यामध्ये ना मी थोडंसं बेसन पीठ भाजून घेतलं होतं आणि ते सुद्धा ॲड केलं, कारण की मग भाजी आपल्याला थोडीशी घट्ट पाहिजे, नाही तर मग ना खूप अशी पातळ होते. दरवेळेस मी ना हरभऱ्याची डाळ भाजून घेते आणि ती ना पूर्ण मसाल्यासोबत दळून घेते, पण हरभऱ्याची डाळ संपली होती त्यामुळे मग मी बेसन पीठ भाजून घेतलं. तर चला आता मसाले आपण टाकून घेऊया. तर बघा हा आहे आपला ह्या वर्षीचा गरम मसाला, काळा मसाला जो बनवलेला, आणि थोडासा जो दिसतोय ना तो मागच्या वर्षीचा आहे. तर कलरमध्ये भरपूर फरक पडलेला आहे, कारण की मागच्या वर्षी आम्ही कांदासुद्धा वापरला होता. तर कांद्यामुळे ना काही दिवसानंतर आपल्या मसाल्याचा रंग जो आहे ना तो भुरका पडत चालतो, त्यामुळे त्या मसाल्याचा रंग आता असा झालेला आहे. आणि आता बघा नवीन मसाला मी टाकते.
तर नवीन मसाला ना तिखटला थोडा जास्त तेज असतो, त्यामुळे तो थोडाफार सुरुवातीला कमी टाकायचा. तर इथे ना मी दोन चमचे वापरलेला आहे आणि तो आत्ताच्या तिखटासाठी आम्हाला बरोबर आहे. बाकीचं मी याच्यामध्ये काहीच ॲड केलेलं नाही आहे, कारण की आपण जेव्हा मसाला बनवला तेव्हाच त्याच्यामध्ये धने जिरं बरंच सगळ्याच गोष्टी वापरलेल्या होत्या, तर त्यामुळे मी फक्त गरम मसाला वापरला. आणि आता ना मला थोडंसं तेल कमी वाटलं म्हणून मी याच्यामध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकते आणि हा मसालासुद्धा छान असा मस्त परतवून घेते. त्याला छान असं तेल सुटलं पाहिजे तेव्हाच आपण याच्यामध्ये मग आपल्या ज्या म्हणजे शेवग्याच्या शेंगांची भाजी आपल्याला बनवायची आहे ना तर ते ॲड करणार आहे. तर चला मसाला छान पहिले परतवून घेते आणि मग याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूया. तर बघा मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. बाजूला ना मी थोडंसं गरम पाणी पण करायला ठेवले, कारण की आपल्याला शेव शेंगा उकडलेलं पाणी काही एवढं पुरणार नाही. तर बघा आता स सगळ्यात आधी ना उकडलेल्या शेंगांचं पाणी याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे ना त्या पाण्यामध्ये सगळ्या शेंगांचा अर्क उतरलेला असतो, त्यामुळे ते पाणी याच्यामध्ये टाकायचं. आणि मग जे गरम पाणी केलेलं आहे ना मी ते पाणी याच्यामध्ये ॲड करणार, कारण की एवढ्या पाण्याने भाजी काही आपली होणार नाही आणि खूप घट्ट होईल. आम्हाला ना थोडीफार पातळ भाजी लागते, कारण की बाजरीच्या भाकरी करायच्या आहेत आणि भाकरीसोबत भाजी पण जास्त लागते. पोळी जरी बनवली ना तरी भाजी अशी थोडीशी जास्त लागते पातळ भाजी, कारण की मग ती चुरून वगैरे खातात, त्यामुळे मग भाजीचा रस्सा हा जास्त लागतो. तर बघा आता व्यवस्थित सगळं काही मिक्स करून घेतलं. आता ना मी याच्यामध्ये गरम पाणी पण ॲड करते, जेणेकरून आपली म्हणजे आप मला किती पाहिजे भाजी, किती क्वांटिटीमध्ये बनवायची आहे. तर सगळ्यात पहिले तर मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आणि याच्यामध्ये ना गरम पाणी ॲड केलं. तर आता व्यवस्थित आपल्याला भाजी मस्त उकळू द्यायची आहे, त्याच्यामध्ये मीठ वगैरे आपल्याला ॲड करायचं आहे. तर बघा जेवढं केवढं गरम पाणी होतं ना ते सगळं मी याच्यामध्ये ॲड केलं आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेते. तर आपण शेंगा उकडतानासुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता थोडं बेताने मीठ टाकायचं. तर आता मीठ टाकून घेते आणि मग त्याच्यानंतर ना याच्यामध्ये मस्त जाणार आहे ती म्हणजे कसुरी मेथी. तर बघा आता दिसताना सुरुवातीला भाजी थोडीशी पातळ दिसते, कारण की आपण अजून तिला उकळून घ्यायची आहे. तर चला आता याच्यामध्ये ना कसुरी मेथी ॲड करून घेते आणि भाजी मस्त अशी उकळवून देते. मीठ वगैरे मी टाकलं, तुम्हाला दाखवलं. आता ना सगळा काही स्वयंपाक झालेलाच होता. आता मस्तपैकी कांदा, लिंबू, त्याच्यानंतर मस्त अशी कैरी पण कापणार आहे. आणि आता कैरीचा सीझन चालू आहे, तर तुम्हाला पुढे दिसेल नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी येईल कैरी बघून. तर बघा आता भाजी मस्त अशी उकळू देते आणि आता आपली भाजीसुद्धा ना तयारच होणार आहे. तर कलर वगैरे खूप छान आला होता आणि भा म्हणजे आपला मसाला जो आहे ना त्याची टेस्टसुद्धा खूप मस्त झालेली होती. तर बघा आता भाजी इथे तयार झालेली आहे आणि आता आम्ही जेवण वगैरे पण करणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्लॉगमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.